विठ्ठल विठ्ठल.
हो, ती गवळण महाराज त्या गवळणीच्या विणीला आणि याच्या दाढीला गाठ देवाने मारली आणि त्या गाठीला शप्पट टाकली. गाठ माझ्याशिवाय सुटली तर पाय. महाराज पहाटे चार वाजता ती गवळण उठली, तिच्या विणीला झटका बसला, याच्याही दाढीला महाराज याच्याही दाढीला झटका बसला. अहो त्या गोपाळाने ती गाठ सोडण्याचा प्रयत्न केला, सुटत नाही. तोडण्याचा प्रयत्न केला, तोडले जात नाही. जाळण्याचा प्रयत्न केला, जाळले जात नाही. तो गोपाळ विचार करतो, ही गाठ अशी कोणी मारली असेल जी सुटत बी नाही, तुटत बी नाही, जडत बी नाही. तो गोपाळ विचार करतो, का ग म्हणे कालच्या दिवशी नंदबाबाच्या वाड्यावरती मोर्चा गेला होता, त्या मोर्चामध्ये तू होती का? म्हणे हा, अध्यक्ष पद्मनाकडेच होतं म्हणे. ही बरोबर आहे, ही त्याचीच कणे, त्याच्याशिवाय ही गाठ सुटणार नाही. ऐका दादा, सकाळी नऊ वाजता ते जोडपं घराच्या बाहेर पडलं. लक्ष द्या, सकाळी नऊ वाजता ते जोडपं घराच्या बाहेर पडलं, पण ते जोडपं लई विचलित होतं. ती गवळण होती सहा फूट आणि हा गडी होता साडेतीन फूट. गवळण सहा फूट, हा गडी होता साडेतीन फूट. योगायोग महाराज, बाजारचा दिवस आणि नंदबाबाचा वाडा हा बाजारपट्ट्यामधनं शॉर्टकट होता. काय महाराज, बाजारपट्ट्यामधनं ते जोडपं गेलं. मिरचीवाली मावशीने मिरची दुकान लावलं. मिरचीवाली मावशीचं मिरचीचं पोतं झटकण्याचा घात आणि त्या गवळणीचा येण्याचा घात एकच झाला. नाक्या नाकाच्या समोर पोतं झटकल्यानंतर सर्व घाण मिरची आतमध्ये गेली नाकात आणि तिला शिंक आली. आजची केल्याबरोबर अहो साडेतीन फूट डायरेक्ट पुढे, काय परत पाठीमाग अशी फजिती केली. महाराज ते जोडपं देवाला शरण गेलं. देवाला शरण गेल्यानंतर देवाने त्या गाठीकडे पाहिलं, पाहिल्या पाहिल्या गाठ सुटली. विढाला विढाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, हे पहा, ऐका, दृष्टांत महत्वाचा नाही, सिद्धांत महत्वाचा आहे. खऱ्या अर्थाने माझं कीर्तनाचं सार्थक होईल, सिद्धांत घरी घेऊन जा. ऐका दादा, या दृष्टांत सिद्धांत फार महत्वाचा आहे, लक्ष द्या. अहो प्रपंचामध्ये जीवन जगत असताना, संसारामध्ये जीवन जगत असताना कधी कधी आपल्या जीवनामध्ये अशा दुःखाच्या गाठी पडल्यात ना, दुःखाच्या गाठी पडल्यानंतर एक काम करा, तुम्ही देवाला शरण जा आणि दुःखाच्या गाठीमधनं मुक्त व्हा दादा. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
हो, घरात चोरी केल्यानंतर महाराज अशा अनेक गवळणी गाराण्या सांगण्यासाठी येत आहेत. आज शेवटची गवळण सांगतो या ठिकाणी थांबतो. एकच गवळण गाराण्या सांगण्यासाठी आली, पण ती काय साधी सुधीनी होती, ती होती बोबली. काय ती बोबली गवळण गाराण्या सांगण्यासाठी आली आणि यशोदा मैयाला आवाज दिला, येथो दे दार उघड. यशोदा नाही बरं का, येथो दे, काय येथो दे दार उघड. बरं, यशोदा मैया घरामधनं ओट्यावर आली. का ग बहिणो, काय झालं ग? हा काय झालं ग, एकटी झाली काय ग बोबडी, काय झालं? त्यावेळेस ती बोबडी गवळण यशोदा मैयाला म्हणायचे, काय ए यशोदा मैया, तुझ्या कृष्णाला आवर ना. कृष्ण नाही बरं का, कृष्णा. काय हो, आवर ना, आवर ना तुझ्या कृष्णाला. अगं काय झालं, काय सांगायचं त्याच्या खोड्या, लवकर सांग. काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते,
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे,
काय सांगू तू ते बाई, काय सांगू तू ते.
हे काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
सांग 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 लवकर सांग, काय सांगते? येणे माझी केली तवाली, मग मी तेथोने पलाले, पलता पलता घसलून पलले, दोईची धादर फुताली.
हे काय सांगू तुझे बाई काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई काय सांगू तुझे.
काय सांगू? सांग सांग लवकर सांग, लवकर सांग. साडे अकरा वाजले. काय सांगते? माझे गुलगे फुतले, मग मी ललत बथले. ती गवळण म्हणते बरं का असं, नाही तर तुम्ही म्हणणार महाराज का बोबडाशे जाणू. काय ती गवळण काय म्हणते? माझे गुलगे फुतले, मग मी ललत बतले, तिकडून आले चालंग पाणी, मला पोताची धरिले, मला पोताची धरिले, माझे समाधान केले, निवृत्तीच्या कृपे सुख हे ज्ञानदेवा लागले. काय सांगू तू ते बागेर, काय सांगू तू ते बाई, सांग ना ग काय सांगते. त्या बोबड्या गणूची सुद्धा फजिती देवाने केली. घरात देवाने चोरी केल्यानंतर आईला कळालं आता मुलगा खोडकर झाला, याला शाळेत टाकला पाहिजे. त्यावेळेची शाळा कोणती? गोधने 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 चारा वया जातो शारंग पाणी, मार्गे भेटले राधिका गवडणे, कृष्णदान मागे निरे असडोने, तवती देखिले यशोदा नयने. गोधने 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 चारावया जातो शारंग पाणी. ताकद आहे महाराज बरं का, गवळणीमध्ये एवढी ताकद आहे ना, ही गायनामध्ये एवढी ताकद आहे. ही गायन कला आमच्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी सात वर्ष परीक्षा दिली महाराज. काय तेव्हा गाता येतं, तेव्हा वाजवता येतं. महाराज माझे भगवान परमात्मा पुढे चालतायत, खांद्यावरी कांबला, हातामध्ये काठी, गाई चाराया जातो जगजेठी.
काय महाराज, माझ्या भगवान परमात्मा पुढे चालताय आणि त्याच्या पाठीमागं गाई चालतायत. सर्वांगाचे कान करू नका, पॉइंट नोट किया जाय. दोनच शब्द कीर्तनाचा सार्थक होईल, थांबतंय, दोनच मिनिटात कीर्तन थांबेल. महाराज, गुराखी कोणाला म्हणतात आणि गोराखी कोणाला म्हणतात? लक्षात, दोनच शब्द हा. काय गुराखी कोणाला म्हणतात आणि गोराखी कोणाला म्हणतात? जे पुढे चालतायत त्यांच्या पाठीमागे एका लाईनीमध्ये गाई चालतायत त्यांना म्हणताय गो राखी, आणि जे गायींना पाठीमागून हकलतायत त्यांना म्हणताय गुराखी. तुम्ही आपण गुराखी, माझा भगवान परमात्मा गोराखी. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, गाई चरून तृप्त झाल्या रवंत करण्यासाठी कडंबाच्या झाडाखाली बसल्या. आता दोन ते चार त्यावेळेचे खेळ म्हणजे मर्दानी खेळ. हा मामा पोऱ्या हा मामा, हा मामा पोऱ्या हा मामा,
हे हमामा बोरा हमामा, हमामा बोरा हमामा, हे दुबळी वाजे मामा, हे दुबळी वाजे मामा,
उगडी वाजे हा मामा, उगडी वाजे हा मामा, पोऱ्या हा मामा, हा मामा पोऱ्या हा मामा.
हे हमामा बोरा हमामा, हमामा बोरा हमामा.
खेळ भवरा बाई खेळ भवरा, खेळ भवरा बाई खेळ भवरा,
खेळ बावरा बाई खेळ बावरा, खेळ बावरा बाई खेळ बावरा,
या या राधिकेचा नवरा. खेळ भवरा बाई खेळ भवरा, खेळ भवरा बाई खेळ भवरा.
खेळ बावरा बाई खेळ बावरा, खेळ बावरा बाई खेळ बावरा.
असे अनेक खेळ खेळले बरं का. ज्याच्या अंगात ताकद तोच माणूस हा खेळ खेळू शकतो महाराज. कोणता खेळ? हो तू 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 हो तू तू तू
तो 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 तो
हो त त त त त त हो त त त
हे हो तो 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 तो
हो त त त त त त त त
तो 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 तो.
वा वा, ए ए बा बा. ज्याच्या अंगात ताकद तोच माणूस हा खेळ खेळू शकतो बरं का. हा एखाद्या अटॅक येणाऱ्या माणसाने जरा हा खेळ खेळण्याचा प्रयत्न केला त्याचं कसं होईल? तू तू तू. महाराज आता कसले येणार असे अनेक खेळ. विटी दांडू चेंडू लगोरे, खेळ मांडियला यमुनेच्या तीरे. काय असे अनेक खेळ खेळले महाराज. आणि खेळ खेळल्यानंतर खांदीभार पोटी भूक आणि काय खेळायाचे सुख. आता देवा वाजले की अकरा चाळीस. काय हो पुरे पुरे आता आम्हाला भुका लागल्या भुका लागल्या म्हटलं तर चला रे गोपाळांनो आणा रे. हा देवाने आपली शिजोरी आतमध्ये टाकली आणि गोपाळांनाही टाकण्यासाठी सांगितलं. देवाने पाहिलं का रे ए माझा तर गावरान तुपाचा शिरा तुमचा बिगर तेलाचा, जसे तसं आणा नाही तर घरी जा बरं. ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत या ठिकाणी त्या ठिकाणी उपस्थित होते महाराज. ते म्हणायला लागले तुम्ही चांगली गोंगडी ठेवली आणि आम्हासी का दिली वांगुली रे कानोबा तुझी गोंगडी चांगली.
काय सर्व काला एकत्रित केला आणि गोपाळांना खाऊ घातला. खाऊ घातल्यानंतर सर्व गोपाळांनी एक जे घोष केला, गोपाल कृष्ण भगवान
नकी जय.
भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. जो काला ज्ञानोबा तुकोबारांनी बरं का, एक मिनिट एक मिनिट,
रामदादा भदाणे निर्वाचित आमदार यांना प्रेतयात्रेत जायचं अर्जंट असल्यामुळे त्यांनी सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. महाराजांनी तो सत्कार.
हॅलो हॅलो हरे राम हरे हरे राम. चला माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
चला चला ज्ञानेश्वर
हरे विठ्ठल जय जय हरे हरे विठ्ठल जय जय.
विठ्ठल जय जय चला दिंडी घेऊ द्या.
बोलिले लेंगुडे वेडे
तुम्ही
वारे दोही कडे मुख पसरून जडे
वाहतीच्या धारा या रे दोहींचा कोपरा.
तुम्ही वारे दोही कडे
का म्हणे आती टोकाने ग हातोडी द्या. वारे दोही कडे
मुख पसरून जडे
कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश.
काला वाटो एकामेका वैष्णवनिका संग्राम
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
काला वाटो एकामेका वैष्णवनिका संग्राम
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बडी वीर गाडे
काला वाटो एकमेका वैष्णवनिका संग्राम
वैष्णव संभ्रम.
बोलिले रे कुडे बेडे वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हरी ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम.
बोला बहिरम महाराज.